श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या ताईंना सुखी व्हायचं असेल तर एक उपाय सांगते, आवर्जून करा. आपल्या हातून कळत नकळत खूप चुका होत असतात. जाणून बुजून आपण खोटं बोलत नाही, कळत नकळत आपल्या हातून पाप हे होत असतं, ते आपल्याला पण समजत नाही. एखाद्या वेळी जर आपण साधं नॉर्मल रस्त्याने जरी चाललो असलो तरी काही सूक्ष्म जीव असतात, ते सुद्धा आपल्या पायाखाली येऊन मरतात. म्हणजे हे एक पापच आहे. फक्त खोटं बोलणं किंवा कोणाला वाईट बोलणं किंवा भांडणं करणं हे पण पापच आहे. पण कळत नकळत ह्या पण म्हणजे हे पण पापच आहे ना, की आपल्या पायाखाली सूक्ष्म जीव येतात, मग ते मरतात, आपल्याला ते कळत पण नाही. मग असं किंवा एखादा जर प्रॉब्लेम मोठा येणार असेल आणि मग आपण जर खोटं बोलल्याने तो जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असेल तेव्हा पण आपण खोटं बोलतो, जाणून बुजून बोलतो खोटं. मग असं पण हे पण पापच आहे. मग ह्या पापातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर मग एक उपाय सांगते मी, त्यासाठी एक उपाय सांगते पुढं. पण आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा आपण म्हणतो की माझं कर्म म्हणजे माझ्या कर्माची फळं आहेत ही, मग ती मला भोगावीच लागतात. पण असं नसतं. कर्म हे आपणच तयार करतो. परमेश्वरांनी सगळ्यांना दोन हात दोन पायी सगळं सेम दिलेलं असतं. मग आपण आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा आपण देवाला दोष देतो की देवाने माझं असं केलं, देवाने तसं केलं. पण असं नसतं. आपल्या हातून जी पापं होतात किंवा कळत नकळत काही चुका होतात ते शेवटी पापच आहे. मग ते पापाचा घडा म्हणतात असं नाही का, जास्त ते पापाचं जर रूपांतर जास्त जर झालं तर मग आपल्यावर वाईट दिवस येतात किंवा आपले दिवस असे वाईट चालू होतात, काही ना काही संकटं, काही प्रॉब्लेम्समधून आपल्याला जावं लागतं. मग हे कमी करण्यासाठी तुम्हाला एक सांगते, देवाची भक्ती करायची. देवाची भक्ती करायची म्हणजे सारखं देवापुढे जाऊन बसायचं नाही. तर आपल्याला दिवसातले 24 तास असतात, त्यातले 8 तास तर आपले झोपेतच जातात, राहिले 16 तास. मग त्या 16 तास फक्त भक्तीच करायची का? नाही, फक्त भक्तीच नाही करायची. त्या 16 तासामध्ये, त्या 16 तासातले फक्त 15 ते 20 मिनटं आपल्याला देवासाठी द्यायचे. आपण देऊ शकतो तेवढं तरी. देवाकडं गेलं तर आपण एवढं असं देवाकडं मागतो. मग आपल्या दिवसातले 16 तासामधले आपण 15-20 मिनटं देवासाठी नाही देऊ शकत का? स्वामी समर्थ महाराजांचा ग्रंथ रोजचं नित्यसेवा जे आपण करतो तर सगळेच करतात, काहींना शक्य नसेल ते ऐकत पण असतील यूट्यूबवरती. पण त्या 16 तासांमधले जर आपल्याला 15-20 मिनटं देवासाठी द्यायचे असेल तर स्वामी समर्थ महाराजांचा जो ग्रंथ आहे त्यातले रोजचे 3 अध्याय वाचायचे. त्याला फक्त 10 मिनटं लागतात आणि 11 माळी पण जप करू नका, एक माळच जप करा, झालं. 15 मिनटात सगळं होऊन जातं. आणि 5 मिनटं आपलं तारक मंत्र झालं, एवढंच करायचं आहे आपल्याला. जर आपल्या आयुष्यात सुख समाधान येणार असेल, काही संकट येणार नसतील तर आपण एवढं तरी करू शकतो देवासाठी. मग हाच उपाय सांगते मी. जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपले वाईट वेळ चालू आहे, आपला वाईट काळ चालू आहे, आपलं कर्म, असं काही नसतं मैत्रिणींनो. आपण जेवढं देवाचं करू तेवढं कमीच असतं. आणि असं पण नाही की देव असं पण म्हणत नाही की तू सारखा माझ्या पुढेच येऊन बस, सारखा माझ्याच नामाचा जप कर, असं पण नाही. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं करा. मी तर म्हणते तुम्हाला जर 3 अध्याय वाचायला पण वेळ नसेल तर तुम्ही फक्त जप करा. जप करायला सुद्धा वेळ नसेल तर नामस्मरण करा. एवढं तर करू शकतो ना आपण, एवढं करायचं झालं. हा एक उपाय होता, तेच म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, थोडं सांगावं. मला तर अनुभव आला छान, म्हणून म्हटलं माझ्या काही मैत्रिणी अजून स्वामी सेवेला लागल्या नसतील, मग त्या ऐकून तरी लागतील. थोडं तरी देवाचं करा माणसानं, थोडं तरी देवाचं करावं माणसाने. आपले ते आपण पण काहीतरी देणं लागतो देवाचं. फक्त देवाच्या मंदिरात जायचं आणि मागायचं एवढं असं ते कुठला हा न्याय ना. शेवटी आपण पण देवाची काहीतरी सेवा केली तर मग देव आपल्याला नक्कीच देतो. आणि स्वामी समर्थ महाराज तर व्याजासकट देतात, एकदा करून बघा, नक्कीच देतात. मला अनुभव आला म्हणून सांगते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काही चुकलं असेल तर आवर्जून कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.